कडाक्याच्या उन्हाळ्यात पोटाला थंडावा देणारं हे खमंग खुसखुशीत असं काकडीचं थालीपीठ खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दिसतंय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे काकडीचं थालीपीठ बघतोय. त्यासाठी एक वाटण बनवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घातल्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातल्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा साधारण 2 मीडियम आकाराच्या काकडी साल काढून त्याला किसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता जे आपण हिरवं वाटण करून घेतलंय ते वाटण घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण जे सुके मसाले घालणार आहोत ते तुम्हाला दाखवते. आता त्यामध्ये बघा चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेते मी इथे. अर्धा चमचा हळद घालून झाल्यानंतर आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे. आता हे काश्मीरी लाल तिखट आहे, पाव चमचा लाल तिखट घातलं आहे, 1 चमचा धने पावडर घालायचे, अर्धा चमचा जिरे पावडर घातली आहे आणि अगदी पाव चमचा मी इथे जिरे घातलेले आहेत. अशा पद्धतीने सगळे सुके मसाले घालून झाल्यानंतर मी इथे 1 वाटी भाजणीचं हे पीठ घालणार आहे. आता जर तुमच्याकडे भाजणीचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही सगळी पीठं थोड्या थोड्या प्रमाणात घेऊनही हे थालीपीठ करू शकता किंवा कोणतंही एक पीठ वापरूनही हे काकडीचं थालीपीठ एक नंबर होतं. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ असेल ज्वारीचं पीठ घाला, बाजरीचं असेल बाजरीचं पीठाचंही हे थालीपीठ करता येतं. 2 चमचे त्याच्यामध्ये बेसन घाला, त्याच्यामुळे खूप छान चव येते या थालीपीठाला. आता बघा थोडंसं पाणी घालून आपल्याला हे घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. थालीपीठाचं पीठ भिजवत असताना खूप पातळ पीठ करायचं नाही आहे, घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. अगदी मी अर्धा चमचा तेल घालून घेते आणि अशा पद्धतीने आपलं थालीपीठाचं हे पीठ भिजून तयार आहे. अगदी 5 मिनिट तुम्ही याला रेस्ट देऊ शकता. घाई असेल तर डायरेक्ट करायला घेतलं तरी काही हरकत नाही. आता एक सुती कापड घ्यायचं आहे, रुमाल, स्वच्छ रुमाल घ्यायचा आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढ्या आकाराचे थालीपीठ करायचे असतील तेवढ्या आकाराचा इथे गोळा बनवून घ्यायचा आहे. पाण्याचा हात घेऊन छान सगळ्या बाजूंनी त्याला पातळ असं थालीपीठ थापून घ्यायचं. मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा जेणेकरून ते हाताला चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घ्यायचं, हात आपला थोडासा भिजवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पातळ असं थापून घ्यायचं. सगळ्या बाजूंनी काठाने छान पातळ थालीपीठ आपल्याला छान थापून घ्यायचे. त्यानंतर त्याला असे होल करायचे आणि त्यावर मी आता थोडेसे पांढरे तीळ घालून घेते. तुम्हाला नको असतील नाही घातले तरी काही हरकत नाही, ऑप्शनल आहे, पण थालीपीठ दिसताना खूप छान दिसतं. आता त्यानंतर बघा गॅसवर मी इथे तवा गरम करायला ठेवला होता. तेल थोडंसं घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे थालिपीठ या तव्यामध्ये घालून छान दोन्ही बाजूनी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता इझिली हे थालिपीठ आपल्याला तव्यावर काढता येतं. नसेल येत तर थोडंसं पाणी वर शिंपडून तुम्ही थोडंसं ओलं केलं कापडाला तर ते थालिपीठ निघतं. अशा पद्धतीने वरूनही थोडेसे तीळ घालून घेतलेले आहेत. बाजूनी थोडंसं तेल सोडून घ्यायचं, जे आपण होल केले त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि आपल्याला हे थालिपीठ जे आहे ते दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचे. खूप अप्रतिम झाले होते हे थालिपीठ आणि काकडी घातल्यामुळे अगदी उन्हाळ्यात आपल्याला थंड पोटाला आपल्या थंडावा मिळतो काकडीमुळे. अशा पद्धतीने बघा दोन्ही बाजूनी खरपूस भाजून झाल्यावर एकदम अप्रतिम हे थालिपीठ दिसतंय. चवीलाही तेवढंच छान झालेलं. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक थालिपीठ भाजून दाखवते. तीळ घालून घेतलेले आहेत, होल करून घ्यायचे छोटे छोटे. हे होल केल्यामुळं काय होतं तर आपला जे थालिपीठ आहे ते आतमध्येपर्यंत छान भाजलं जातं आणि हे थालिपीठ आपल्याला तव्यामध्ये घालून घ्यायचे आहे. वरून थोडेसे तीळ तुम्ही टाकू शकता आणि दोन्ही बाजूंनी थालिपीठ आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. सकाळच्या घाईतही तुम्ही अगदी 10 ते 15 मिनिटात हे थालिपीठ तयार करू शकता. अजिबात वेळ लागत नाही. तुमच्याकडे भाजणीची पीठ अवेलेबल नसतील तर तुम्ही सगळी पीठं थोड्या थोड्या प्रमाणात मिक्स करून हे थालिपीठ करू शकता किंवा कोणतंही एकच पीठ वापरूनही हे थालिपीठ छान तयार होतं. तर तुम्हाला ही भाजणीच्या काकडीच्या थालीपीठाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही करून पाहिल्यावर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर आपल्या या काकडीच्या थालीपीठ रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. Thank you.